आहे की आम्ही भीमसैनिक जनरल युनियन कामगारच्या माध्यमातून स्थानिक लोकांना रोजगार मिळावा यासाठी हे उपोषण पुकारलेलं आहे. आमचं उपोषण आझाद मैदानला उद्या सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पुकारलेलं आहे. तर आमचं शासनाला आणि ज्या शासनाकडून हा हे परिपत्रक निघतं त्या मंत्र्यांना, त्या प्रधान सचिवांना हे आमचं हेच सांगणं आहे की प्रत्येक वेळेस नोकरी नाही म्हणून बऱ्याच मुलांना डावललं जातं. तर स्थानिक रोजगार असताना स्थानिक लोकांना स्थानिक ठिकाणी कंपन्या आहेत, रोजगार आहे, तर ही स्थानिक लोकांना डावललं का जातं? स्थानिक लोकांची पात्रता नाही आहे का? स्थानिक लोक त्या पात्रतेमध्ये बसतात तरीही त्यांना का डावललं जातं? शिवाय आम्ही कोणतेही वरवर काही बोलत नाहीये. आपण पाहू शकता, हे जर कव्हर केलं तर बरं होईल. हे महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे.
सांगा तुम्ही नंतर बरोबर.
ऍमेझॉन कंपनीकडे, ऍमेझॉन ट्रान्सपोर्टेशन कंपनी आहे यांची, ऍमेझॉन इंडिया नाहीये. हे लोक वेगवेगळ्या नावाने लोकांना फसवत आहेत. शिवाय यांच्याकडे उद्योग आधार नाहीये, तर ही कंपनी कार्यरत कशी झाली? या कंपनीला अजूनपर्यंत टाळे का नाही लागले? मग इकडचे
पूर्ण नाव काय आहे कंपनी याची?
कंपनीचं नाव मी तुम्हाला सविस्तर,
Amazon transportation private limited.
Amazon transportation private limited company आहे ही. ही गेली अनेक वर्ष इथं कार्यरत आहे. तर कार्यरत असून मग स्थानिक लोकांना का नाही देते काम? आमचं मागणी हेच आहे की स्थानिक लोकांनी इथे कॅपेबल असताना बाहेरच्या लोकांनी इथे दे, देत आहेत. मग बाहेर तिथे त्या ठिकाणी समजा एक तळेगावचा मुलगा आहे, तळेगावचा मुलगा इथे येऊन काम करतो, मग इकडच्या मुलांनी तळेगावला जायचं का? आमचं एकदम स्पष्ट आहे, जे आम्ही नाही सांगत आहे, हे सांगणारे कोण आहेत? गव्हर्नमेंट. हे शासनाने परिपत्रक काढलेलं आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार सतराचं हे परिपत्रक आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की ऐंशी टक्के ऐंशी टक्के मराठी मुलांना, विशेष म्हणजे याच्यामध्ये एक विशेष बाब महत्त्वाची आहे की ऐंशी टक्के मराठी मुलांना प्रथम प्राधान्य द्यावं आणि ते पण स्थानिक लोकांना. मग स्थानिक लोकांना डावलण्याचं कारण काय? मग तुम्ही शासनाला सुद्धा मानत नाही, म्हणजे तुम्ही शासनापेक्षाही मोठे झाले आहात. बरं, आम्ही कामगार आयुक्तांना सुद्धा कळवलेलं आहे, आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना सुद्धा कळवलेलं आहे. मग जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही कळवण्यापर्यंत जिल्हाधिकारी आतापर्यंत झोपले आहेत का? त्यांना जाग कधी येणार? हा अन्याय आम्ही किती दिवस सहन करणार? स्थानिक मुलं किती दिवस सहन करणार? मुलं बेरोजगार भटकत आहेत. इथे जॉब नसल्यामुळे लोक व्यसनाच्या आहारी जात आहेत. मग अशा मुलांचं भवितव्य काय? मग शासनाने यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे आणि कंपनी येत्या दोन दिवसात बंद करावी, कारण की यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं कागदोपत्री नाही आहे. हे शासनाने सांगितलेलं आहे. जेव्हा शासनाकडे आम्ही विचारणा केली, शासनाने आम्हाला लिखित स्वरूपात दिलेलं आहे. जर लिखित स्वरूप असताना मग शासनाने सेम डेला कंपनीला टाळं का नाही लावलं? मग शासनाने याच्याकडून मले खात आहे का? हाही प्रश्न निर्माण होतोय.
कंपनीचे एच आर वगैरे असतील त्यांच्याशी काय बोलणं झालं का?
कंपनीचे कोण एच आरच नाही आहेत. आम्ही कामगार आयुक्तांना जेव्हा भेटलो तेव्हा आम्ही स्पष्ट सांगितलेलं की कंपनीचे जे कोण एच आर असतील, सीईओ असतील, त्यांनी येऊन आमच्याशी चर्चा करावी. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही स्थानिक लोकांना घ्या. आम्ही म्हणतोय ह्या लोकांना घ्या म्हणून नाही, आमचं म्हणणं आहे, आमचं स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून तर डे वन पासून तर आजपर्यंत आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही स्थानिक लोकांना का डावलतात आहे. बरं, आम्ही जेव्हा कामगार आयुक्ताकडे यांची विचारणा केली, कामगार आयुक्तांनी यांना बोलवलं, यांनी थर्ड पार्टीला बोलवलं होतं. कंपनीचं एकही प्रतिनिधित्व आला नव्हता, कोणीही कंपनीचं प्रतिनिधित्व करणारं नव्हतं. त्यांनी एक वकील सुद्धा अपॉइंट केला होता. ते वकिलांशी माझी चर्चा झाली, त्यांनी सांगितले की मला एक दिवसासाठी अपॉइंट केलेला आहे असं त्यांचं म्हणणं होतं. कंपनीचे ऍक्च्युअल वकीलही सुद्धा नव्हते, ना कंपनीचे सीईओ होते ना कंपनीचे एच आर होते.
आंदोलन झाल्यानंतरही याचा पर्याय नाही निघाला तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक आहोत, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक आहोत. आम्हा आम्हाला बाबासाहेबांनी कायदा शिकवलेला आहे. कायद्याच्या चौकटीत बसून जे काही करता येईल स्थानिक लोकांच्या हितासाठी ते आम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरीही देखील ऍमेझॉन कंपनीला किंवा प्रशासनाला जाग आली नाही तर मी सांगितल्याप्रमाणे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे आहोत, तर आम्हाला त्या पद्धतीनेही कार्य करता येईल. माझं नाव ॲडव्होकेट विनोद सुलोचना बापू मस्के. मी भीमसैनिक जनरल कामगार युनियनचा लीगल ॲडवायझर म्हणून आहे. लीगलचे जे काही काम आहे ते मीच बघतो आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही कायद्याच्या चौकटीत बसूनच केलेल्या आहेत.
सांगा आणि हे बॅनर लावलेलं आहे, काय आहे?
नमस्कार, मी आशिष अनिल थोरात, मी भीमसैनिक जनरल कामगार युनियनचा अध्यक्ष आहे. हा जो आपण मागे बॅनर पाहत आहात त्यामध्ये लिहिल्याप्रमाणे उद्या आमचं ऍमेझॉन कंपनी विरोधात उपोषण आहे. उपोषण याकरिता आहे की शासन निर्णय दोन हजार आठला एक काढला होता शासनाने, त्यानुसार ऐंशी टक्के स्थानिक कामगारांना इकडचे जे लोकल रहिवासी आहेत त्यांना प्राधान्याने घेण्याबाबतचा तो निर्णय होता. परत त्या निर्णयामध्ये असं सुद्धा आहे की जी सुपरवायझर लेवलला तुमची जी कामं चालतात त्यामध्ये पन्नास टक्के आणि इतर जी आहेत त्याच्यामध्ये ऐंशी टक्के असा तो शासन निर्णय आहे. ह्या शासन निर्णयाचे या ॲमेझॉन कंपनी ही अंमलबजावणी करत नाही आहे. वारंवार आम्ही सरकारच्या ल- निदर्शनास आणून दिलं, कंपनीच्या निदर्शनास आणून दिलं की बाबा अशा प्रकारचा कायदा आहे, तो कायदा तुम्हाला मान्य करावा लागेल आणि त्यानुसार तुम्हाला तुमची जी कामगार आहेत त्याची भरती ह्याप्रमाणे करावी लागेल. ही कंपनी जी आहे ही कंपनी कुणालाही दाद देत नाही आहे. बरं, शासन दरबारी आम्ही जेव्हा गेलो, जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो, कामगार आयुक्तांकडे गेलो, कामगार आयुक्तां जवळ सुद्धा चर्चा झाली. त्या चर्चेदरम्यान कामगारांचे कोणी प्रतिनिधी तिथे नव्हते, म्हणजे ॲमेझॉनच्या वतीने. तर कायदा हा पण सांगतो की तुमच्याकडे जर शंभरपेक्षा जास्त कामगार असतील तर तुमची वर्क कमिटी पाहिजे. म्हणजे कायद्याचं कुठलंही पालन या कंपनीद्वारे केलं जात नाही आहे. इकडं कामगारांना कुठल्या सुखसुविधा दिल्या जात नाही आहे. जे कामगार दोनशे ऐंशी पेक्षा जास्त दिवस भरलेले आहेत, दोनशे चाळीस दिवसपेक्षा जास्त भरलेले आहेत, त्यांना सुद्धा नियमित केलं जात नाही आहे. असे अजे अनेक आहेत जे कायदे हे लोक मानतच नाही. जर हे लोक शासनाने बनवलेले कायदे मानणार नाही तर कुणाचे कायदे मानणार हे लोक? त्यामुळे या ठिकाणी मनमानी कारभार चालू आहे आणि त्या मनमानी काम कारभाराविरुद्ध आम्ही भीमसैनिक जनरल कामगार युनियनच्या वतीने हा लढा देत आहोत. गेल्या तीन महिन्यापासून सतत आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि म्हणून पाठपुरावा करून सुद्धा आमच्या हाती काही लागलेलं नाही आहे, इकडच्या स्थानिकांना न्याय भेटलेला नाही आहे. म्हणून आम्ही उद्या सतरा तारखेपासून आझाद मैदान येथे उपोषण करणार आहोत. जर आमच्या शासनाने मा मागण्या ज्या आहेत त्या मान्य केल्या नाही तर मग ते आमरण उपोषण करू किंवा ते पुढं काय करायचं ते करू, पण ॲमेझॉन कंपनीला धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या ठिकाणी आम्ही याची ग्वाही देतो.